नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी मऊसूत होणारे पोहे करून दाखवणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, तेवढीच ती इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन छोट्या वाट्या पोहे घेतलेले आहेत. एक बटाटा कापून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया. आता मी यामध्ये थोडेसे शेंगदाणे तळून घेणार आहे. तुम्हाला खोबऱ्याचे काप आवडत असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये तळून घेऊ शकता. शेंगदाणे तळताना ते करपले जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि छान थोडेसे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे लालसर झालेले आहेत. आता आपण ते डिशमध्ये काढून घेऊया. आता याच तेलामध्ये कापून ठेवलेला बटाटा घालून चांगला कडकडीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. गॅसच्या मोठ्या फ्लेमवरच असं सतत हलवत हा बटाटा छान तळून घ्यायचा आहे. आता मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे, त्यामुळे बटाट्याला छान चव येईल. बटाटा आता छान फ्राय झालेला आहे आणि व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण तो डिशमध्ये काढून घेऊया. मी इथे तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता त्या या तेलामध्ये टाकूया आणि एक बारीक कापलेला कांदा टाकूया. आणि आता कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पोहे मी अगोदरच भिजवून ठेवले होते. मी इथे जाड पोहे घेतलेले आहेत. पोहे भिजवताना मी ते पूर्ण स्व पाण्यामध्ये बुडवून स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आणि आता हे पोहे अशा हाताने मोकळे करून घेऊया, कारण पोहे भिजवल्यानंतर ते खाली दाबून बसतात, त्यामुळे असे हाताने मोकळे करून घेणं खूपच गरजेचं आहे. कांदा आणि मिरचीसुद्धा आता छान परतून झालेली आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालूया. एक चमचा यामध्ये साखर घालूया. साखर घातल्यामुळे पोह्याची तिखट, आंबट, गोड खूप छान लागते. साखर थोडीशी विरघळून घेऊया. साखर विरघळून घेतल्यामुळे पोह्यामध्ये सगळीकडे व्यवस्थित लागते. आता यामध्ये भिजवून ठेवलेले पोहे घालून घेऊया. पोह्यांची रेसिपी खूपच सोपी आहे, पण ती अगदी योग्य पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर थोडीशी वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. चवीपुरतं मीठ टाकूया. आणि आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता पोहे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने सतत हलवत व्यवस्थित सर्व बाजूने व्यवस्थित हलवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, नाहीतर पोहे कडक होऊ शकतात. या पद्धतीने तीन चार मिनिटे चांगली वाफ येईपर्यंत पोहे हलवत राहायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. पोहे हलवत असताना चिमट्याने कढई चांगली पकडून ठेवायची आहे, म्हणजे पोहे आपल्याला छान व्यवस्थित हलवता येतात.
पोहे आता छान व्यवस्थित परतलेले आहेत. मस्त अशी वाफ आलेली आहे आणि मोकळे सळसळीत आणि मऊसूत असे पोहे तयार झालेले आहेत. आता डिशमध्ये पोहे काढून घेऊया आणि आता हा तळलेला बटाटा आणि शेंगदाण्याने गार्निश करून घेऊया. मी इथे हा बटाटा गार्निशिंगसाठी वापरलेला आहे, पण तुम्ही तो पोह्यामध्ये घालून मिक्स करून परतत असताना टाकला तरी चालेल. तळलेले शेंगदाणे सुद्धा मी यावर टाकून घेतलेले आहेत, त्यामुळे पोहे खूप छान दिसत आहेत. तुम्ही या पद्धतीने तळलेला बटाटा, तळलेले शेंगदाणे, बारीक कापलेली कोथिंबीर, लिंबू आणि तळलेली हिरवी मिरची आणि पोहे गार्निश करा. तुमचे पाहुणे नक्कीच इम्प्रेस होतील. गार्निशिंगसोबत याची चवसुद्धा खूपच छान आहे आणि पोह्यांचा रंगसुद्धा खूप सुंदर दिसतो आहे. तुम्हाला माझी ही साधी सोपी पोह्यांची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.